नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पंचवीस सप्टेंबर पासून तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणे सुरू झालेले होते, परंतु अचानक पैसे येणे का बंद झाले? तर या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मोठी घोषणा केलेली आहे आणि ते नेमकं काय म्हणालेले आहे आणि हे पैसे का बंद झाले आणि पैसे कधी मिळणार आहे, तर याची माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ आपण पुढे बघूया, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळणार आहे आपले पैसे कशामुळे बंद येणे बंद झालेले आहे आणि ते पैसे आपल्याला कधी मिळणार आहे.
एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर मध्ये पोचणार. अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं केवायसी झालेलं नाहीये आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाहीये. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं केवायसी करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईन मध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींना काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आणि महिला भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येईल अहमदनगर येथील कार्यक्रमामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे की हे पैसे नेमके कसे येणार आहे आणि कशामुळे थांबले होते आणि या पुढच्या तीन चार दिवसामध्ये पैसे कसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.